गणेश चतुर्थी हा दिवस कर्जमुक्तीसाठी, अडथळे दूर करण्यासाठी आणि श्री गणेशाची कृपा मिळवण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. शास्त्रोक्त ग्रंथानुसार उपाय केल्याने हमखास कर्जमुक्ती मिळते. तर गणेश चतुर्थीला आपल्याला कर्जमुक्तीसाठी कुठले उपाय करायचे? सर्वात प्रथम म्हणजे आपल्याला कर्जमुक्तीसाठी कुठला उपाय करायचा आहे? सर्वात पहिला उपाय आपल्याला हा करायचा आहे, कर्जमोचन गणपतीची पूजा करायची आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी ऋणहर्ता गणपती, कर्जमोचन गणपती याची प्रार्थना करावी. सकाळी घरात स्वच्छता करून गणेशाची स्थापना करावी. गणपतीला दुर्वा, 21 लाल फुलं, 21 मोदक अर्पण करावेत. आणि एक विशेष मंत्र आहे, ज्या मंत्राची एक ठराविक संख्येनुसार, जसं 118 किंवा 211 किंवा 108 वेळा जप करावा. तर तो मंत्र आहे ओम गणेशाय ऋणमुक्ताय नमः. ओम गणेशाय ऋणमुक्ताय नमः. हा मंत्र दररोज गणेश चतुर्थीपासून 11 दिवसपर्यंत जर जपला गेला तर हमखास कर्जमुक्ती होते. आणि तिसरा उपाय आहे कर्जमोचन स्तोत्रपाठ. ऋणमुक्तेश्वर गणपती आणि ऋणमोचक स्तोत्र चतुर्थीच्या दिवशी आपल्याला हे वाचायचं आहे. आणि दररोज जर तुम्हाला जमत असेल तर 11 दिवसापर्यंत सकाळी आणि संध्याकाळी ह्या दोन्ही स्तोत्रांचा पाठ आपल्याला करायचा आहे. हे स्तोत्र पंडितांच्या मार्गदर्शनाखाली किंवा स्वतः श्रद्धेने केले तरीही फलदायी ठरते. त्यानंतर आपल्याला गणपतीला नैवेद्य अर्पण करायचं आहे. कर्जातून मुक्तीसाठी गणेशाला गूळ आणि गव्हाचे मोदक किंवा गूळ पोळी अर्पण करावी. त्यानंतर गणपतीला नैवेद्य अर्पण करावा. कर्जामुक्ती त्यानंतर गणपतीला नैवेद्य अर्पण करावा. कर्जातून मुक्तीसाठी गणेशाला गूळ आणि गव्हाचे मोदक किंवा गूळ पोळी अर्पण करावी आणि तोच प्रसाद कुटुंबामध्ये प्रत्येकाला थोडं थोडं वाटावा. त्यानंतर गणपतीला आपल्याला प्रणाम करायचा आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी शक्य असल्यास एक वेळ उपवास करून गणेशाला दिवा लावावा. रात्री चंद्रदर्शन केल्यावरच गणपतीला नमस्कार करून उपवास सोडावा. आणि या दिवशी एखाद्या गरजू ब्राह्मणाला, विद्यार्थीला किंवा गरीबाला पुस्तकं, अन्नदान किंवा पैशाचे दान केल्यास कर्जाची तुमच्या डोक्यावरती ओझं आहे ते अतिशय हलकं होईल. हे उपाय करत असताना सर्वात महत्त्वाची टीप, सर्वात महत्त्वाचे म्हणजे हे उपाय करत असताना श्रद्धेने, शुद्ध मनाने आणि नियमितता यासह केले तर परिणामकारक ठरतात. तुमच्या डोक्यावरील कर्जाचं ओझं जर तुम्हाला कमी व्हावं असं वाटत असेल तर हा उपाय नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.